आमची आनंदाची न्यूज आहे. आम्हाला कालच गुगलवरून हे ॲडसेन्स पिन आलेला आहे आणि ही आनंदाची बातमी तुमच्याबरोबर शेअर करायची होती म्हणून हा व्हिडिओ आम्ही आज बनवलाय. हे पाहिल्यानंतर आम्हाला काल इतका आनंद झाला होता, अक्षरशः आम्ही उड्या मारायला लागलो होतो हे बघितल्यानंतर. नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं आज कोणत्याही कुकिंगचा व शेतातला व्हिडिओ नसून हा एक वेगळाच नवीन व्हिडिओ आहे, ज्याची आम्ही लई दिवसापासून वाट पाहत आहे. ही गोष्ट आम्हाला कालच मिळालेली आहे. काल जेव्हा आम्ही 1 वाजता शेताहून घरी आलो तेव्हा कुरिअरवाला दारात उभा होता. आम्ही कोणती ऑर्डर केली नव्हती, त्यामुळे आम्हाला असं वाटलं काय नेमकं आले. तर जाऊन जेव्हा ही गोष्ट हातात बघितली तर आम्हाला खूप खूप आनंद झाला, कारण आम्ही त्याची खूप वाट पाहत होतो.
आणि हाच आनंदाची न्यूज तुमच्याबरोबर शेअर करायची होती म्हणून हा आज वेगळा व्हिडिओ आम्ही आज बनवलाय. म्हणजे कोणत्याही रेसिपीचा नाही, शेतातला नाही आणि कोणताही असा ब्लॉगिंगचा वगैरे नाही. हा फक्त आम्ही तुमच्याबरोबर ही आमची आनंदाची न्यूज आहे. आम्हाला कालच गुगलवरून हे ॲडसेन्स पिन आलेलं आहे आणि ही आनंदाची बातमी तुमच्याबरोबर शेअर करायची होती म्हणून हा व्हिडिओ आम्ही आज बनवलाय. तर हे जे यूट्यूबर आहेत, जे व्हिडिओ बनवतात आणि यूट्यूबवर टाकतात त्यांना माहितीच आहे हे गुगलवरून येतं आणि हे कुठून येतं हे त्यांना माहिती आहे आणि कसं येतं ते, आणि त्याचा आनंद काय असतो हे पण त्यांना माहिती आहे जे यूट्यूबर आहेत त्यांना. पण दुसरे लोक जे बघतात त्यांना काही याचा आनंद समजणार नाही. आणि हे पाहिल्यानंतर आम्हाला काल इतका आनंद झाला होता, अक्षरशः आम्ही उड्या मारायला लागलो होतो हे बघितल्यानंतर. तर हा पिन आपल्याला आपण जेव्हा यूट्यूबवरती व्हिडिओ टाकतो, अपलोड करतो आणि त्यानंतर आपले 1000 सबस्क्राईब पूर्ण होतात, 4000 वॉच टाईम, 4000 तास वॉच टाईम पूर्ण होत, ते एका वर्षाच्या आत ते पूर्ण व्हावं लागतं. आणि त्यानंतर मग आपण ते एक ॲप आहे ते YT studio म्हणून, त्याच्यामध्ये आपल्याला ते समजतं हे किती आपले वॉच टाईम किती झाले, सबस्क्रायबर किती झाले, ते त्याच्यामध्ये पाहायचं असतं. आणि ते एक वर्षाच्या आत सगळं पूर्ण करावं लागतं. तो क्रायटेरिया सगळा कंप्लीट एका वर्षाच्या आत झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्येच त्या YT स्टुडिओमध्ये त्या ॲपवरती आपल्याला एक ऑप्शन येतो, हे पिन अगोदर सुरुवातीला चॅनल मॉनिटाईज करून घ्यायचा असतो. ते पूर्ण झाल्यानंतर तो अप्लायचा एक बटन येतो, ते त्याच्यावरती जाऊन चॅनल आपला मॉनिटाईज करून घ्यावा लागतो. तो चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर आपले काहीतरी $10 पूर्ण झाल्यानंतर हा ऑप्शन येतो आपल्याला, म्हणजे आयडेंटिटी व्हेरिफिकेशन करण्याचा ऑप्शन येतो. तो $10 पूर्ण झाल्यानंतर आयडेंटिटी व्हेरिफिकेशन करावं लागतं. नंतर मग हे पिन येतं आपल्याला. त्यानंतर एक कुणाला 15 दिवसांनी येतं, कुणाला एका महिन्यानंतर भेटतं, पण आम्हाला हे 9 दिवसातच आलेलं आहे. म्हणजे आयडेंटिटी व्हेरिफिकेशन केल्यानंतर 9 दिवसातच हे आमचं घरपोच झालेलं आहे. आम्ही घरातनं सकाळी 9 वाजता आवरून शेतावर गेलेलो होतो. शेतात आमचे भात भांगलणीचं काम चालू होतं आणि तिकडे आम्ही गेलो होतो. त्यानंतर दुपारी आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर आम्हाला अचानकच दारात जेव्हा कुरिअर पोस्टमन आलेत आणि हे आम्हाला देऊन गेलेत, त्यावेळी आमच्या लक्षात पण आलं नाही की हे आमचं पिन यायचं आहे. म्हणजे 8 दिवसातच लगेच आलं, त्यामुळे आम्ही याची वाट सुद्धा पाहिली नव्हती. एका युट्यूबरांचं काय होतं की हे महिना झाल्यानंतर ते अगं बाई अजून कसं आलं नाही म्हणून अशी वाट बघावी लागते, पण आम्हाला तसं काहीही झालं नाही. हे 8 दिवसामध्येच आमचं आलं, त्यामुळे आम्ही एक्सेप्ट पण केलं नव्हतं की हे लगेच येईल असं. आणि त्यामुळे पोस्टमन दारामध्ये आल्यानंतर आम्हाला असं वाटलं नाही की हा पिन वगैरे आमचा आला असेल, असं दुसरंच काहीतरी आलं असेल असं वाटलं अगोदर. पण हा पिन हातामध्ये घेतल्यानंतर जो आनंद आम्हाला झाला तो आम्ही तुमच्या आता तुम्हाला सांगू शकत नाही तो आनंद काय होता तो. अक्षरशः आम्ही उड्या मारायला लागलो होतो.
आमचा चॅनल मॉनिटाईज होऊन 1 वर्ष झालेले आहे, पर आमच्या घरातल्यांना सुद्धा वाटत नाही की आम्हाला हे म्हणजे मिळेल असं.
हे म्हणजे त्यांना अजून हे काय आहे हे घरातल्यांना सुद्धा आमच्या अजून कळत नाहीये की हे गुगलवरून आले आणि हे कुठून आले आणि याचा आनंद काय हे आमच्या घरातल्या लोकांना सुद्धा अजून माहीत नाही. हे फक्त आम्हालाच माहित आहे याचा आनंद काय आहे तो.
आणि हे जे कोण यूट्यूबवर काम करत असतील आणि त्यांना हे जे मिळाले त्यांनाच हे माहिती असणार, कारण दुसरी कोण आता बघत असतील ते व्हिडिओ त्यांना हे समजणार नाही हे कशासाठी आहे ते.
आता हा पिन याच्यामध्ये तुम्हाला हा काढून दाखवतो. हे असं फाडून घ्यायचं आहे. हे फक्त असं तुम्हाला मी सगळा अंक नाही दाखवणार, पण अशा पद्धतीने हे असे अंक आहेत पहा. हे 6 अंकी असं अंक आहेत, म्हणजे 6 अंक असतात हे. हे आता आपण ज्यावेळी हे अंक ते आयडेंटिटी व्हेरिफिकेशन केले म्हणजे त्याच्यामध्ये ऑप्शन आहे हे टाकण्याचं, हे जे हे अंक आहेत ते त्याच्यामध्ये भरायचे आहेत आणि आपले ॲड्रेस व्हेरिफिकेशन पूर्ण करायचं असतं. हे ते त्याच्यामध्ये टाकल्यानंतर ॲड्रेस व्हेरिफिकेशन आपलं पूर्ण होतं आणि ते पूर्ण झाल्यानंतर आपल्याला बँकेमध्ये अकाउंट वगैरे खोलायला वगैरे चालतं त्याच्यानंतर. आणि ते अकाउंट खोलल्यानंतर मग आपलं पेमेंट आपल्या कोणत्याही आपल्या आपण जे बँक कोणत्याही बँकेचं जे अकाउंट आपण ओपन केलं असतं त्या बँकेमध्ये हे आपलं $100 झाल्यानंतर मग आपलं पेमेंट त्या अकाउंटवरती यायला चालू होतं. ते फक्त याच्यामुळे. हा जर पिन आपल्याला नाही भेटला तर आपलं आपण जे व्हिडिओ टाकतो किंवा जे आपले डॉलर साठतात त्याचा काहीही उपयोग नसतो.
जर हे आपल्याला भेटलं तरच ते आपली प्रोसेस पुढे पुढे चालू होते, नाहीतर ते आपले सगळे तिथेच राहून जातं. तर हे अशा पद्धतीनं आहे. हे फक्त एवढंसंच पान आहे पहा, आणि याच्यामध्ये तो सहा जे अंक आहेत ते याच्यामध्ये आहेत, ते आपण त्याच्यामध्ये भरायचे असतात.
आणि मेन म्हणजे याचा खरा आनंद तुमच्यामुळेच आम्हाला मिळालेला आहे. आणि असाच तुमचा प्रतिसाद आम्हाला असून दे आणि असंच तुम्ही आमचे व्हिडिओ पाहत जा.
होय, आणि हे खरं सांगायचं तर हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालंय. म्हणजे तुम्ही आम्हाला साथ दिली, तुम्ही आमचे व्हिडिओ पाहिलेत, तुम्ही सबस्क्राईब केलंय, त्याच्यामुळे आम्हाला हे आमचं क्रायटेरिया पण लवकर पूर्ण झाला आणि $10 पण लवकर पूर्ण झाले, त्यामुळे आम्ही आयडेंटिटी व्हेरिफिकेशन करू शकलो. आणि आता याच्यानंतर आम्ही ॲड्रेस व्हेरिफिकेशन पूर्ण करणार आणि मग आमची पुढची प्रोसेस चालू होणार. हे सगळं तुमच्यामुळे शक्य झाले आणि ह्या आम्हाला इथपर्यंत तुम्ही साथ दिलीत, अशीच पुढे पण तुम्ही साथ देत जा. आणि ह्या सुद्धा व्हिडिओला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि या व्हिडिओला सुद्धा लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचे परत एकदा मनापासून आभार. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.